नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्पेशल सरळ सेवेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सिरीज घेऊन येत आहे आणि त्यासाठी मी हे पुस्तक वापरत आहे. पुस्तक कोणाचं आहे? आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे पुस्तक आहे. तर येणारे ज्या कोणत्या सरळ सेवेच्या एक्झाम्स असतील, फॉर एक्झाम्पल तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, नगर परिषदेच्या एक्झाम्स असतील, ज्या कोणत्या असतील, ठीक आहे, त्यांच्यासाठी हे पुस्तक नक्कीच उपयुक्त आहे. ठीक आहे, तर बघा मी थोडी पुस्तकाची ओळख करून देते. तर बघा, GK वन लाइनर महासंग्राम जनरल नॉलेज Rajesh Bharate sir. आता इथे काय काय लिहिलेलं आहे? पोलीस भरती 2025, तलाठी भरती, PSI, STI, ASO, TCS, IBPS online, लिपिक टंकलेखक, सामान्य ज्ञान आणि इथे लिहिलं आहे सरळ सेवेच्या सर्व परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त. पुढे बघा, आतमध्ये पहिल्या पेजवर काय लिहिलेलं आहे? आर्मी भरती, अग्निवीर, पोलीस भरती, GD भरती, सरळ सेवा या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त आणि वर्ष 2025मध्ये झालेल्या नवीन पोलीस भरतीतील प्रश्नांचा समावेश. ठीक आहे, पुन्हा इथे बघा, 11वी सुधारित आवृत्ती आहे 2025 आणि इथे बघा वर्ष 2025च्या आवृत्तीमध्ये 8वी ते 12वीपर्यंतचे सर्व विषयांचे शालेय पुस्तकातील धड्यामागील प्रश्न वन लाइनर स्वरूपात दिले आहेत. त्याचा फायदा आपणास नक्की होणार आहे. MPSC, PSI, STI, ASO या प्रश्नपत्रिकांसह पोलीस भरती 2006 ते 2025, तलाठी भरती 2012 ते 2025, महापोर्टलच्या सर्व प्रश्नपत्रिका यांचा अभ्यास करून त्यातील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या पुस्तकात समाविष्ट केलेले आहेत. सामान्य ज्ञानसाठी अत्यंत महत्त्वाचे असे हे पुस्तक आहे. तर अशा पद्धतीने फक्त ह्या पुस्तकाची माहिती देण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. पुढे बघा, अनुक्रमणिका आहे ही आणि अनुक्रमणिका पण तुम्ही बघू शकता, त्यामध्ये सगळे विषय कंप्लीट केलेले आहेत आणि आपण म्हणजे GSचे मॅथ्स LR सोडले तर बाकी सगळे सब्जेक्ट आहेत. बघा याच्यात इतिहास आहे, ग्रामप्रशासन, राज्यघटना, भूगोल, समाजसुधारक, विज्ञान, अर्थव्यवस्था, ठीक आहे, आणि बाकीचे काही प्रश्न असतील ते पण सगळे दिलेले आहेत. आणि मेन म्हणजे 2025च्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले प्रश्न पण दिलेले आहेत. हे लेक्चर झालं की लगेच आपले स्टेप बाय स्टेप याच्यावर सगळे व्हिडिओज येणार आहेत. दुसरी गोष्ट, हे पुस्तक मी तुम्हाला दाखवण्याचा उद्देश म्हणजे हे दाखवते याच्यासाठी आहे की आपण एकदा सिरीज स्टार्ट केली की मला विचारणा होते की नेमकं पुस्तकाविषयी माहिती सांगा, तर मग एक इंट्रोडक्टरी लेक्चर तयार करून ठेवलेलं असेल की आपण त्यांना लिंक देऊ शकतो, मग तिथे जाऊन हे सगळ्या पुस्तकाची माहिती त्यांना मिळून जाते. आणि मेन गोष्ट काय आहे की शेवटचे काही पेजेस आहेत ना, ते सगळे चार्ट फॉर्मॅटमध्ये सगळी व्यवस्थित माहिती दिलेली आहे, त्यामुळे हे पुस्तक मला फार आवडलं आणि मग मी याच्यातून शिकवण्याचा निर्णय घेतला. दुसरी गोष्ट, खूप असं मोठं आणि खूप असं काय म्हणता कॅरी करायला जड पुस्तक नाही आहे. बघा, दाखवते मी तुम्हाला, हे छोटंसं छानसं पुस्तक आहे आणि असं जाड आहे ते. ठीक आहे, हे पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीने जाड आहे, पण तरी त्याचं वजन खूप नाही आहे, म्हणजे नाहीच आहे. आपण सहजगत्या पर्समध्ये मुली तर आरामशीर कॅरी करू शकतात, मुलं पण त्यांच्या बॅगमध्ये आरामशीर हे पुस्तक कॅरी करू शकतात. त्यामुळे मला हे पुस्तक खूप आवडलं आणि माहिती पण इतकी इतकी दिलेली आहे, म्हणजे ठासून ठासून माहिती भरलेली आहे त्याच्यात. ठीक आहे, तर त्यामुळे मी ह्या पुस्तकाची निवड केलेली आहे. तर मग आपण लवकरच आता स्टेप बाय स्टेप हे सरळ सेवेसाठी आपण हे पुस्तक कंप्लीट करून घेणार आहोत. दुसरी गोष्ट मला हे सांगायचं आहे आवर्जून की सरळ सेवेसाठी, सरळ सेवेच्या सर्व परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असं जरी म्हटलं असेल ना याच्यात, तर याच्यात माहिती इतकी दिलेली आहे की तुम्ही म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्यांनी हे वाचत गेले, रोज ऐकत जरी गेले तरी आपल्या सगळ्या परीक्षांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त आहे, अत्यंत. कारण बरं, दुसरी गोष्ट, जे कोणी सरळ सेवेच्या परीक्षांना हलक्यात घेत असेल ना, त्यांना असं वाटत असेल हां काही नसतं त्याच्यात, ज्यांनी दिलेलंच नाही आहे त्यांनी एकदा आता आपण स्टार्ट करू ना, त्यांनी बघा आता पोलीस भरतीला पहिला लेक्चर पोलीस भरतीला जे प्रश्न आलेले आहेत ना त्याच्यावरच मी घेणार आहे. बघा कितपत कोणाला येतं, मग त्याच्यातून कळतं आपल्याला की अरे आपला किती अभ्यास आहे किती नाही आहे. त्यामुळे कोणत्याही परीक्षेला हलक्यात घेऊ नका. ठीक आहे, तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की कोणतीही परीक्षा म्हटली तरी खूप मेहनत घ्यावी लागते, अभ्यास करावा लागतो. आणि हे जरी सरळ सेवेच्या परीक्षेसाठी हे पुस्तक म्हटलेलं आहे तरी हे इन्क्लुडिंग राज्यसेवा कंबाईन, सरळ सेवा, गट ड सगळ्या परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हे मी माझ्या दृष्टीने सांगते आहे, हा माझा व्ह्यू आहे. ठीक आहे, आता तुम्हाला कितपत ते फॉलो करायचं हे ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण जेवढं मी हे पुस्तक चाळलं त्यानुसार माझ्या हेच निदर्शनास आलं आहे की पुस्तकात खूप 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 माहिती दिलेली आहे. आणि ही माहिती जर केली म्हणजे पुस्तक हलकं फुलकं आहे, सुंदर आहे. आणि आपण चार्ट फॉर्मॅटमध्ये पण जेव्हा हे सगळं बघू तेव्हा आपल्याला खूप माहिती अजून मिळेल. ठीक आहे, तर सगळ्यांनीच ही सिरीज फॉलो करा असं मला वाटतं. हां, हे आहे बॅक पेज पुस्तकाचं. तर आपण लवकरच भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.